अयोध्या सध्या आहे त्यांच्या राजाच्या स्वागतासाठी अवघी अयोध्या सज्ज आहे भक्तिरंगात नावून गेले, आहे राम मंदिराच्या उद्घाटनासाठी लाखो लोक सध्या अयोध्येत दाखल होणार आहेत उद्घाटन सोहळ्यानिमित्त अयोध्येमध्ये जोरदार तयारी सुरू आहे ठिकठिकाणी वेगानं विकास कामं देखील करण्यात येत आहेत अयोध्येचं विस्तारित रेल्वे स्टेशन आणि त्याचा जो परिसर आहे त्याचं काम जवळपास पूर्णत्वास आलेलं असून तीस डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते त्याचं उद्घाटन करण्यात येणार आहे नेमकं हे नवं स्टेशन कसं असणार आहे त्यात कोणकोणत्या सुविधा आहेत जाणून घेऊया माझी सहकारी ज्ञानदा कदमच्या या स्पेशल रिपोर्टमधून नमस्कार मी ज्ञानदा कदम ए बी पी माझाच्या सर्व प्रेक्षकांना अयोध्या नगरीतनं श्रीरामाच्या जन्मभूमीतनं माझा मनापासून नमस्कार अयोध्येचे राजा येतात प्रभू श्रीराम येतात आणि त्यांच्या स्वागतासाठी प्रचंड मोठ्या संख्येनं इथे सध्या विकास कामं सुरू आहेत अयोध्येचा विद्युत वेगानं वेगानं कायापालट होतोय आणि तो कायापालट कसा होतोय हे दाखवण्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन आलं आहे अयोध्या रेल्वे स्टेशनच्या नव्या टर्मिनलवरती जिथे येणाऱ्या प्रत्येक भक्तासाठी प्रत्येक प्रवाशासाठी विशेष सुविधांचा निर्माण करण्यात आला आहे आपण जर का याचं छत पाहिलं तर प्रचंड उंच असं छत हे पूर्णपणे बंदिस्त असं रेल्वे टर्मिनल आहे आणि रेल्वे स्टेशनचाच हा एक भाग आहे इथे दिवसाच्या वेळेला कमीत कमी लाईटचा वापर केला जाणार आहे कारण सूर्यप्रकाश जितका जास्त इथे पसरेल तितकी विशेष व्यवस्था या बांधकामाच्या माध्यमातून करण्यात आली आहे खरंतर इथे आल्यावरती तुम्हाला एखाद्या मुंबईतल्या किंवा मेट्रो सिटीमधल्या मेट्रो स्टेशनवर आल्याचा फील येईल कारण सुविधा तशाच पुरवण्यात आलेल्या आहेत मी प्रशांतला सांगेन की इथे एक डिजिटल बोर्ड आहे तो डिजिटल बोर्ड आपण दाखवूयात जसं एअरपोर्टवरती डिजिटल बोर्ड असतो कुठली ट्रेन किती वाजता येणार त्याची माहिती या डिजिटल बोर्डावरती या रेल्वे स्टेशनवरती देण्यात आली आहे दुमजली अशार आहे रेल्वे स्टेशन एस्कलेटर्स आहेत खूप मोठ्या सोयीसुविधा सुवी मिळणार आहेत काय काय आहे तर दोन पद्धतीची प्रतीक्षालय असतील एक एसी प्रतीक्षालय आहे एक साधं प्रतीक्षालय आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळी दुकानं सुद्धा अर्थातच या रेल्वे स्टेशनवरती निर्माण करण्यात आली प्रवाशांच्या सुविधेसाठी आपण जेव्हा अयोध्या जंक्शन वरती येऊ तेव्हा श्रीरामाच्या पावन नगरीमध्ये आपण पाऊल ठेवलंय याची जाणीव पदोपदी व्हावी या दृष्टीकोनातनं हे रेल्वे स्टेशन सजवलं जात आहे आकार घेत आहे जे अर्थातच आता पूर्णत्वास आलेला आहे शेवटच्या टप्प्यावरती आहे आणि हे रेल्वे स्थानक आतून जितकं सुंदर है, आहे आतून जितकं आधुनिक आहे तितकीच परंपरा संस्कृती या रेल्वे स्टेशन परिसराच्या बाह्य भागामध्ये जपण्यात आलेली आहे आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे इथे दिसणारी ही दोन शिखरं आणि तो पलीकडचा घुमट ही दोन शिखरं जानकी मंदिरापासून प्रेरित इथे बांधण्यात आलेली आहेत असं सांगितलं जातं तर पाठीमागच्या बाजूला तुम्हाला जो घुमटाकृती आकार दिसतोय तो आकार प्रभू श्रीरामांच्या मुकुटापासून प्रेरित आहे आणि त्याच्या पाठीमागे दिसणारी जी प्रभावळ आहे ती सूर्यापासून प्रेरित आहे त्यामुळे सूर्याचं तेज आणि प्रभू श्रीरामांची शक्ती सदैव परिसरा या परिसरामध्ये कायम राहो या भावनेतनं या संपूर्ण रेल्वे स्थानक परिसराची निर्मिती केली जाते येत्या तीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या रेल्वे स्टेशनच्या नव्या टर्मिनलचं उद्घाटन केलं जाईल आणि कोणत्याही शहराची खरी ओळख काय असते तर ती तिथले डेव्हलपमेंटल प्रोजेक्ट दळणवळणाच्या सोयीसुविधा आणि कोणत्याही रामभक्तासाठी जर अयोध्ये देण्याचा सर्वात स्वस्त आणि परवडणारा मार्ग कुठला असेल तर तो, तो अर्थातच रेल्वेचा मार्ग आहे आणि त्यामुळे मोठ्या संख्येनं इथे भक्त येतील याचा विचार गृहित धरूनच या रेल्वे स्थानक परिसराची निर्मिती केली जाते अवघ्या एका किलोमीटरवरती श्रीरामाचं मंदिर आहे आणि सगळे भक्त लवकरात लवकर है, रेल्वे स्थानकावरनं खूप चिंचोळ्या गल्ल्यात कारण बाहेर पडल्यावरती लवकरात लवकर लोक रामपथावरती कसे पोहोचतील याची सुद्धा तयारी सुरू झालेली आहे त्यामुळे प्रभू श्रीराम येतात विकास घेऊन येतात शरीव नदी तिरी विकासाची गंगा आलेली आहे आणि या विकासाच्या माध्यमातून रामराज्य सुद्धा यावं अशी प्रार्थना सगळ्या रामभक्तांची आहे अयोध्येतल्या स्थानिकांची आहे या रेल्वे स्टेशन परिसराचं दर्शन तुम्हाला घडवल्यानंतर अयोध्येमधनं कॅमेरामन प्रशांत मानेसह मी ज्ञानदा कदम तुमची तुर्तास रजा घेतली धन्यवाद एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट